मोबाईलमध्ये
अरे त्यांचे गैरसमज दूर करा. काय त्यांचं म्हणणं आहे, काय आव्हान
आदेश पाहिजे कोर्टाचा.
कोणाचं म्हणजे ज्याने आदेश दिला तोडायचा तो दाखवा ना. आणि
सातबारा कोणाचा, तहसीलदार, कलेक्टरचा.
साहेब, गावाचे गुडचरण असते ना, त्याला काहीतरी
गावाची गुडचरण असतं, त्याच्यामध्ये जी वास्तू आहे ती सरकारी वस्तू आहे. आता ही वास्तू जेव्हा आम्ही केडीएमसी कडे हँडओव्हर केले तेव्हा केडीएमसी कडे गेली. केडीएमसीची परवानगी शिवाय हे बांधकाम तोडू शकत नाही.
त्यावेळेस ग्रामपंचायत.
नाही नाही नाही, ग्रामपंचायत
नाही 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 नाही, ग्रामपंचायत जेव्हा हँडओव्हर झाली तेव्हा केडीएमसी ऑथॉरिटी झाली.
करून टाका, करून टाका.
नाही, ह्या नोटीस आहेत, आदेश दाखवा.
आदेश पथकाचा आदेश.
आदेश मोबाईलमध्ये आणतात साहेब.
स्टेटसला टाका ना, आम्ही बघतो स्टेटसला.
हां.
नाही, आम्हाला माहित झालं असतं.
ऑफिसला आहेत ना.
तुम्ही घेऊन यायला पाहिजे ना. आता तुम्ही नोटीस चिटकवलेली दिसत नाही तिथे साहेब.
नाही, यांच्या बरोबर असतात.
जो आदेश क्रमांक असतो
नाही ते अहो साहेब, क्रमांक काय?
नाही, पण आदेशाशिवाय तोडकाम कसं होऊ शकतं साहेब?
आदेश ऑफिसला.
आता तुम्ही पण सांगा ना मला साहेब, तुम्हीच सांगा, आदेशाशिवाय तोडकाम होऊ शकतं का?
साहेब, तुम्हाला आता आदेश आला असेल म्हणूनच ऑर्डर निघाली तुमची, म्हणूनच आले ना इथे.
सविस्तर बंदोबस्ताचे आदेश आहेत.
अरे,
मग इथं हे का ना आदेश आला?
हा, मग
तुम्ही मला म्हणायला लागले तुमचा आदेशच दाखवतो, बरोबर
पथकाचा आदेश दाखवला.
नाही, पण याने ठेवायला पाहिजे ना, असं कसं?
हे जे जे काम करायला आले त्याचा आदेश तर बरोबर घेतल्याशिवाय कसं काही येऊ शकता तुम्ही?
उद्या कोण बिल्डर सांगेल जा गाव तोडून या. हो, होईल तसं.
तसंच होतंय, झालंय तसं होत.
आता केडीएमसी डिक्लेअर केले अनधिकृत गाव आहेत म्हणते.
जे काय कायदेशीर असतं तेच होणार.
नाही, कसलं कायदेशीर आहे?
हे ही कायदेशीर प्रोसिजर आहे.
कसलं कायदेशीर आहे? ही कसली कायदेशीर आहे? नोटीस नाही चिटकवली साधी.
बघून त्यांना वाटल्यास व्हॉट्सअपवर पाठवा. आदेशाशिवाय ते तरी कशी येतील?
म्हणजे आदेश मोबाईलवर आहे.
आदेश पाहिजे ना असं. पण आदेश काढण्या अगोदर ज्या प्रोसेस असतात, चिटकवणं
फाय आता मागवला सर.
एवढे सगळे यंत्रणा
वगैरे.
सगळ्या सगळ्या फॉलो केलेलं आहे.
आहे.
नाही, चिटकवणं वगैरे साहेब फॉलो नाही झालं.
नाही नाही,
झालेलं आहे, झालं.
नाही झालं.
पण तो आदेश पूर्ण तुम्ही पुढे चला, आम्ही
कुठे चिटकवलं दाखवा.
बजावलेली आहे,
नाही नाही,
आदेश मागून दाखवतो.
बजावली.
बजावला साहेब, ती सार्वजनिक प्रॉपर्टी आहे.
आदेशाची तिथे प्रॉपर्टीला चिटकवली आहे का आदेशाची प्रत?
बजावलेली आहे सगळी प्रोसिजर.
नाही नाही, बजावली
कुठे आहे, कुठे आहे?
सगळी प्रोसिजर केलेली आहे, विदाऊट प्रोसिजर येत नाही कोणी.
दाखवा ती. नाही नाही नाही, बजावलेली नाही साहेब, दाखवा आम्हाला बघायचं.
नाही बजावली. आणि हे अनधिकृत बांधकाम आहे, हे कुठून ठरवले तुम्ही?
ती चिटकवलेली आम्हाला बघायची.
अनधिकृत बांधकाम कसं काय ठरवलं तुम्ही?
जर ग्रामपंचायतच्या ठरावानुसार
जे अगोदर झालेले का माझ्या ऑफिसला ते ठरत नाही, प्रांत साहेबांनी ठरवून आदेश दिलेले आहेत आणि त्यानुसार सगळी प्रोसिजर झालेली आहे ना.
त्यानुसार कसे काय? पण अनधिकृत जे बांधकाम तुम्ही सांगता, अनधिकृत बांधकाम तोडायची दिलेलं आहे, स्पेसिफिक याचा उल्लेख नाही आहे.
त्याच्यात प्रत्येकाच्या नोटिसा दिलेल्या आहेत ना, ते ते दिलेले आहेत,
दाखव ना.
ऑफिसमध्ये व्यायामशाळा वगैरे सगळ्या गोष्टी आहेत.
प्रत्येकाच्या नोटिसा, व्यायामशाळेच्या नोटिसा दिलेल्या आहेत ना.
नोटीस आहे सार्वजनिक, जी वास्तू
ती सार्वजनिक ठिकाणी चिटकवली कुठे तुम्ही?
सगळ्यांच्या
तोडता त्या वस्तूला तुम्हाला चिटकवणं गरजेचं आहे.
सगळ्या पंचनामे पण केले आहेत तुम्ही,
नाही नाही नाही,
बजावलेले आहेत सगळ्यांना. दाखवा
जी वास्तू तुम्ही तोडणार आहात त्या त्या वास्तूला चिटकवणं गरजेचं
आज बजावलेले आहेत,
काय दाखवा
ज्यांचे आहे त्यांना
आहे किंवा नाही सांगा मला.
यांनी नाही चिपकवलेली,
बजावलेले आहे,
नाही नाही नाही,
इथे चिपकवलेली नव्हती.
रिसीव्ह झालेले आहेत.
ती रिसिव्ह कोणी पण करेल. तुमची तो माणूस कोण आहे तो आम्हाला नाही माहिती. तुम्ही त्या वास्तूला चिटकवलेली आहे का मला सांगा. वास्तूला जी वास्तू तुम्ही तोडणार आहात, जी पण कुठली वास्तू, ज्या वास्तूला तोडायचं आहे त्याच्यावर कारवाई करायची आहे, तिथे तुम्हाला नोटीस चिटकवणं गरजेचं आहे.
सार्वजनिक वस्तू आहे ना.
15 दिवस अगोदर ती चिटकवली का? कुठे चिटकवलेली दाखवा,
4 तारखेला,
नाही आहे चिपकवलेली, चिपकवलेली नाही आहे.
कुठे चिटकवलेली दाखवा, किंवा त्याचा फोटो
4 तारखेला
त्याचा फोटो पाहिजे ना,
तरी दाखवा. त्याचा फोटो दाखवा चिटकवलेल्याचा.
हा,
चिकटून वाल्याचा फोटो पाहिजे ना.
चिटकवल्याचा फोटो काढतात आणि तो रेकॉर्डला ठेवतात, तो तरी दाखवा चिटकवलेली असेल. तुम्ही कारवाई केली नाही कायदेशीर, तुम्ही कायदेशीर प्रोसिजर प्रमाणे चालले नाहीयेत. आम्ही तुम्हाला एवढा वेळ सहकार्य करत होतो, तुम्ही आम्हाला सहकार्य नाही करत, म्हणून आता आम्हाला हा स्टँड घ्यावा लागलेला आहे.
हे डायरेक्ट धमकीच्या नुसार चाललेले आहेत.
वाचून घ्या.
काय ही नोटीस आहे, ही नोटीस आहे, ही तिथे चिटकवायला पाहिजे.
बजावलेले रिसीव्ह झाले.
आणि ही रिसीव्ह केली, त्यांची प्रॉपर्टी ही आहे, यांची नोटीस यांना दिली.
नाही, पण त्यांची प्रॉपर्टी आहे ना इथे,
जिमची नोटीस कुठे आहे ती मला दाखवा. जिमला चिटकवलेली नोटीस
त्यांची प्रॉपर्टी आहे ना साहेब, त्यांच्या प्रॉपर्टीची झाली ती.
ती त्यांची पर्सनल प्रॉपर्टी आहे, त्यांच्या प्रॉपर्टीची नोटीस आहे.
आणि ते तोराचे आदेश
यांची कोणाला नोटीस असं
ती
जिमला
मोबाईलमध्ये घेऊन येतात.
चिटकवायची आहे, सरकारी सार्वजनिक आहे, चिटकवायची आहे.
सार्वजनिक वास्तू, सार्वजनिक वास्तूला चिटकवायची आहे ती नोटीस,
ही तोडाची आहे ती तुम्ही तशी ती नोटीस दाखवता,
ती नाही तोडायची. ही वास्तू आहे तोडायची ती.
ती दुसरी लोकांची नोटीस दाखवता.
आणि हा काही अनुकृत बांधकाम नाही आहे, बांधकाम हा नाही आहे, ग्रामपंचायतचं आहे ते.
अनधिकृत बांधकामच नाही आहे. केडीएम ग्रामपंचायतच्या ठरावानुसार झालेलं बांधकाम आहे.
हां, आणि आम्ही ते आमच्या पैशाने हे केलेलं आहे.
तुम्ही तिथे जर लावलं असतं तर आम्हाला काहीतरी कारवाई करता आली असती. कोणाला भेटली नोटीस, नाही भेटली.
आता तोडले त्याचं काय, कसं काय?
तोडले माहितीची मी तर गेली सामानापासून आपण त्यांना लेखी दिलं ना, आम्ही थांबायला तयार आहोत.
आम्ही घर पोरीचे आम्ही केस लावू.
ते जेवायला गेले, ते यायला डायरेक्ट मशीन लावली आणि
मग बोलणं झालं ना
मी
ते जेवण
त्यांच्याशी.
सांगितलं यांना का बरं, त्याही सांगितले 2 दिवसाचं आहे.
जेवून येईपर्यंत लगेच आणि एवढा प्रेमाने आम्ही सहकार्य करतो तरी सुद्धा तुम्ही साहेब असे वागता तर काय करणार तुम्हाला?
मला सांगितलं 2-4 दिवसात टायमिंग द्या.
सरांशी काय बोलून घ्या आता.
मला आदेश दिला, आदेश
नाही ना, सरांशी बोलून पण तुम्ही करायचं तेच केलं ना. तेव्हा कुठे तुम्ही चेंजेस केलं?
सरांना तुम्हाला मी फोन लावून दिला,
तुम्ही लेखी मागितला, लेखी दिला का नाही?
मला त्याच्यावरती निर्णय घ्यायचा अधिकार मला पाहिजेत ना.
सरांना मी त्यासाठी तुम्हाला फोन लावून दिला.
पण तुम्ही निर्णय घेता बरोबर आहे, म्हणजे जे कायदेशीर बाबी फॉलो करायचे ते कुठे केल्यात मग तुम्ही?
आज स्वतःच अधिकारी आहेत ना, ते पण तुम्हालाच आहे ना अधिकार.
तो पण अधिकार तुम्हाला होता
मग तुम्ही लेखी का घेतला?
तो फॉलो नाही केला.
प्रॉपर केलेले आहेत
ना, ते का करत नाही
आणि
नाही नाही,
केलं? नाही केलं
लेखी घेतलंय.
दाखवा चला नोटीस, चला आता आता दाखवा
ना, दाखवा चला,
हां,
नोटीस.
अजून दरवाजा आहे दाखवा.
अजून दरवाजा आहे तिथे, भिंत आहे, दाखवा मला कुठे नोटीस लावलेली आहे.
दाखवा तुम्ही नोटीस लावलेली.
बघा यांची नोटीस इथे लागलेलीच नाही आहे आणि हे सांगतात का नोटीस लावलेली आहे. कोण एवढी जिम आहे मोठी आणि यांची नोटीस कुठे इथे लागली नाही. हे बघा, दरवाजावर पण नाही ना, काहीच नाही. यांची नोटीस कुठे लागली नाही. हे बघा, आणि जिमचं सामान तसंच तसंच आहे.
तुम्ही आता वेगळा होता ना, शंकराचा वेगळा होता ना, शंकराची नोटीस जिमला दाखवत आहे.
झालं ना, हो झालंय ना.
कायदा हातात येऊ नका काय.
नाही, कायदा हातात काय आम्ही,
कायदा तुम्ही, आम्ही काय सांगतो, कायदेशीर प्रोसिजर फॉलो करा. आम्ही कायदेशीर
तुम्ही कायदेशीर प्रोसिजर फॉलो करा, आमचा विरोध
स्टाफ
प्रोसिजर फॉलो करा, आम्ही तेच
नाही.
सगळा फॉलेन व्हा इथे, स्टाफ फॉलेन व्हा सगळा इथे.
सांगतो तुम्हाला.
हे केलता.
हो साहेब, सगळं फॉलेन व्हा इकडे.
हो.
या सगळे इथे, या सगळे. बोला सगळा स्टाफ इकडे.
हा, बोलू ना.
बस झालं, बोलून घ्या सगळे.
त्यांना सांग कायदेशीर द्या तुम्ही, त्या तयार आहे.
गाडी बोलवा इकडे.
हा, मी पण व्हिडिओ चालू ठेवला.
चालू चालू बसले काय?
लाईव्ह टाकू फेसबुकला?
नाही, चालूच आहे. कोण?
लाईव्ह टाकू.
हां हां
लाईव्ह आहे. कायदेशीर प्रोसिजर फॉलो करा आणि तोडा बिंदास, तोपर्यंत आमचं काही त्याला आमची अडचण नाही.
नाही नाही नाही
नाही, तुम्ही जसे आता आम्ही पण तसेच ना.
हे जबरदस्ती करतात पोलीस अधिकारी पण.
जबरदस्ती करायला लागले हे आता.
आता
हे बघा, आता हे पहिले आमच्याकडून लिहून घेतलं लेखी, आता हे जबरदस्ती करायचं काम करतात बघा.
आमच्याकडून लेखी घेऊन आता तुम्ही आणि साहेब तुम्ही पण होते,
फॉलो करू दे ना.
हां, हे आता पहिले आई लिहून घेतलं आमच्याकडून.
तुमचं म्हणणं काय साहेबांनी? नाही, मग साहेबांशी बोलतो ना आम्ही, तुम्ही थांबा ना.
साहेबांनी बोलू दे ना, मग तुम्ही थांबा ना, तुम्ही कशाला सांगता कारवाई करा.
त्यांना कायदे काढण्यात मग बरोबर होतोय ना.
नोटीस तिथे चिपकवलेली नाही ती दाखवा मला फक्त. बेकायदेशीर तुम्ही काम करू शकत नाही. शासकीय, तुम्ही शासकीय कर्मचारी आहे, ती वास्तू पण शासकीयच आहे.
आणि ते
आणि त्या रस्त्यावर काढलेले सामानाची जिम्मेदारी घ्या तुम्ही.
सेप्टिक टँकच्या खाली नाही केलं ना, डायरेक्ट तुम्ही तोडायला घेतला. आता त्या तिथे संडास बाथरूमचं तुम्ही सोय केली का कुठे काय केला? स्थानिकांसाठी संडास बाथरूम जाणार कुठे?
गावात एकच शौचालय होतं, ते पण तुम्ही तोडून टाकलं. आता लोक जातील कुठे? एकुलता एक अख्ख्या गावामध्ये आहे, तो पण तोडला.
त्याचे तुम्ही पहिले दुसरे एकदा कुठे एका जायला राहायचे बंदोबस्त सोय करतात ना.
तुम्ही गप्प बसा नका साहेब, बोला ना तुम्ही पण.
आता बोलू शकणार ना साहेब, कायद्याने जर केलं ना ते वाटलं ना हसतात मनुष्य बोलत नाही त्यांना.
तुम्ही कायदेशीर प्रोसिजर तिथे फॉलो केली ती सांगा मला. नुसती फक्त केली केली वरिष्ठांचे अधिकार असं नाही का सांगू. कायदेशीर प्रोसिजर तिथे नोटीस लावायला गरजेची होती, त्या वास्तूवर ती लावलेली नाहीये. ती का नाही लावली ते तुम्ही तुमच्या कनिष्ठांना विचारा. ती न लावता तुम्ही कारवाई केली कशी ते सांगा. फक्त कोणीतरी प्रेशर करील आणि तुम्ही गावाच्या गावं नष्ट कराल. आमच्या गावाचं अस्तित्व आम्हाला ठेवत नाही का तुम्ही?
बाजूला बाजूला.
ए, तू चाल. त्यांना आदेश दे त्यांना मग.
बोला आता तुम्ही, सांगा त्यांना.
त्यांना बोला, सांग ना.
हां.
आणि नोटीस मोबाईलमध्ये आणतात. एवढी मोठी कारवाई करायची असल्यावर साहेब मोबाईलमध्ये असते का नोटीस?
एवढा वेळ आम्ही पण तुम्हाला सहकार्य करत होतो, तुम्ही आम्हाला सहकार्य न केल्यामुळे आम्हाला तुमचे पेपर चेक करायला भाग पडलाय. मला पण कायदा माहिती आहे.
ए, तुम्हाला लागला पुढं.
तोडू दे त्यांना, काय तोडू दे, तोडत ते ऐकणार नाही ते.
पुढं सामान वगैरे चोरीला गेलं तर जबाबदार?
जबाबदार आता यांनाच द्यावं लागेल, दुसरं कोण धरणार जबाबदारी?
यांच्याकडे याही हुकुम दिले, हेच जिम्मेदारी आहे.
एक काम करा ना, पोलीस स्टेशनचा गुन्हा दाखल करा यांच्यावर मग.
पोलीस स्टेशनला चला, सगळीजण तक्रार देऊन आमचं सामान घेण्याचा.
तुम्ही तक्रार नोंदवा ना या विरोधकांना.
रस्त्यावर टाकलेलं आहे.
हा,
घ्या सगळ्यांच्या सह्या चला.
ए चला, पोलीस स्टेशनला जाऊ आपण, गुन्हा दाखल करू यांच्यावर.
त्यांचं नाव काय साहेबांचं ID card नाव घ्या
हां
गुन्हा दाखल करू.
ते जर
सगळ्यांचं.
हां,
सरकारी अधिकारी जर आहेत ना,
सगळ्यांचं सरकारी अधिकारी आहेत ना, त्यांचा
त्यांचा ID काढा ना.
सरकारी कामगार आहेत ना, मग हे पण
ID card घे, नंबर घे, फोटो घे,
ID दाखवा तुमचा.
सरकारचेच आहे ना.
सगळ्यांचा ID card घ्या.
ID काढा ना तुमचा.
ID काढून घ्या, सगळ्यांचा फोटो घ्या.
आयडीचा फोटो काढ, आयडीचा फोटो काढा,
MMRDA कोण अधिकारी आहेत?
आयडीचा फोटो द्या इकडे तुला. ID करा समोर.
ID करा ना तुमचा.
हो साहेब, ID करा समोर.
सगळ्यांचा ID काढून घ्या.
तुमचा एक मिनिट ID करा, आम्ही काही तुमचा ID घेत नाही.
MMRDचा एक पण माणूस नाही कोणी.
चला, पोलीस स्टेशनला जाऊ सगळे.
सर्व पोलीस यांच्यावर गुन्हा दाखल करू ना आपण.
ID घ्या ना सगळ्यांच्या ह्याच्यात ना द्या टाकून याच्यात नाव.
हा,
ID नाही का ते? ID Kishan ठेवले.
ID तुम्ही आला इथं तोडफोड करायला ना. ID खिशात ठेवून काही मतलब आहे? ID समोर ठेवा ना, ID समोर ठेवा ना तुम्ही. त्याचा ID करायला सांगा ना कोणतरी. त्याचा ID घ्या, आयडीचा फोटो घ्या, याचीच आयडीचा फोटो घ्या, आयडीचा फोटो घ्या.
तुम्ही सांगा कसं घेऊ, तुम्ही गप्प नका लावू, बोला ना तुम्ही.
कोणाच्या सांगण्यावर करता हे तरी सांगा लोकांना पण माहित होईल.
आम्ही ग्रामस्थांनी आमच्या यांनी मेहनतीने केलेल्या वस्तू तुम्ही डायरेक्ट तोडता आहे.
मशीनचा फोटो काढ, मशीन.
दरवाजा शूटिंग काढ, नोटीस बिटीस खोली ना म्हणून.
बघितली ते मी करले व्हिडिओ.
काढ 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 पाहिलं. काहीतरी चुकलं वाईट आहे ना, आहे ना?
हे बघा, लोधाचे हे आलेले आहेत, याही जिम तोडायचे आहेत, याही ID बी दाखवीत नाही.
तुम्ही दाखवा का नाही केली.
आणि आमचे गावाचे हे आहेत ना, हे याही डायरेक्ट हे केलेलं ID बी कार्ड दाखवीत नाही आणि डायरेक्ट हे त्यांचं आक्रमण चालू आहे. बघू शकता, हे बघा यांचं कसं हे चालू आहे. याही नोटीस बी लावलेली नव्हती. हे बघा.